म्हणे गुंडू सावंत बुवा काय बोलले नाही. मग गुंडू सावंत बुवा बोलला नसल्यानंतर कुठल्या बुवाची हिंमत सुद्धा होत नाही गुंडू सावंतला बोलण्याची. ही गुंडू सावंत बुवाची ताकद आहे, लक्षात घ्या. किंवा म्हणजे आपला स्वतःचा सोयीत सोडून देशासाठी लोकांसाठी प्रार्थना करणार आता हे ते पैसे सगळे गावले ते जाताना दान करून जावा कोणाकडे. हा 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 साला साला काढूसाठीच बोलतोय मी. साला हिंमत ना साला काढूची, बघूया ना. आणि टायमिंग होय, घड्याळाचं टायमिंग समाजता तुमका त्रेपन्न मिनिटं म्हणजे साऊंड लावल्यापासून तुम्ही त्रेपन्न मिनिटं बुवा घेता. मग तुम्ही किती काळ जात वेळ तुम्ही आता माझं सुरू तुम्ही भजन संपल्यानंतर बक्षीस वाटून ते वाचणं गरजेचं आहे ना. हा मग त्रेपन्न मिनिटं घेतली घड्याळ कळता होय, हातात घड्याळ हातात घड्याळ इथे चैनी जॅकेटाच्या बाहेर किती आहे म्हणजे माझ्याकडे पैसो आहे दाखव होय, चैनी जॅकेटाच्या बाहेर. अरे असं ना पैसो तुझं तुका लक्ष लावू ते आमका काय करतो हा. चंदा सितारे बिंदिया तुम्हारी, चंदा सितारे बिंदिया तुम्हारी, पूनम की बारात हो, पूनम की बारात हो, हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं जिंदगी भर, तुम मेरे साथ हो, हम तुम्हारे साथ हैं जिंदगी भर, तुम मेरे साथ हो. बुवा काला आहे तस्मे नबा. आता तुम्ही उद्यापासून बारी एक खैचा गाणं घ्यायचं तर मी सांगतोय. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, एक फूल वाहतो सखे जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे. मंडई साहेबाच्या तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, एक फूल वाहतो सखे, एक फूल फुल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे, तुला पाहतो. कळ काढण्याचा काही विषय नाही आणि मला तेच बघायचं होतं प्रामाणिकपणे. शेवटी डबलबारी म्हटल्यानंतर सगळ्या बाजू त्याच्यात आल्या, लक्षात घ्या. मनोरंजन सुद्धा करणं होतं. मी जर बुवांना नाही बोललो, बुवा मला नाही बोलले तर ती डबलबारी होऊ शकत नाही, शंभर टक्के, बरोबर ना. आणि त्याच्यामुळे इथे वयाचा विषय काय ना, आजच्या घडीक माझे बुवा प्रतिस्पर्धी असत, बरोबर ना. त्यामुळे अरे तुरे विषय वगैरे कोण बुवांचे मित्र आले असतील, मी पण बुवा आता चाळीस वर्ष आणि म्हणालो प्रवाहाच्या विरोधात येणारो एकटो बुवा, म्हणजे हे खरं आहे. नऊ वर्षाचे असल्यापासून बुवा बाऱ्या करतायत आणि मुंबईला त्यावेळेस गावसून दुसरं कोण येणारो नाही होतो म्हणून ह्या का बोलायचं, म्हणजे तो प्रवाहाच्या विरोधात असं तो काय विषय नाही. आता पण आम आम्ही आम्ही पण येतो. आता सात बघा स्वतःची गाडी घेऊन येलो. मागच्या टायमाक याने मला आणलं नाला सोपाऱ्याला, खरं सांगतो आम्ही दोन्ही लोक बुवा गाड्या घेऊन आलेलो आणि ह्यो हैतसा शायनिंग करी होतो आणि कॉलेजजवळ असं रवलो नाही हो खरं आहे ना, खोटा सांगा तर माझी वाचा झाडात, फक्त खरा सांगा फक्त. आणि शायनिंग एक नंबराक शायनिंग, पै असं दाखवायचं नसतं बुवा. आणि घोडबंदरला आम्ही चहा प्यायला थांबलो नाला सोपाऱ्याला बारी, ह्या कॉलेजमध्ये ह्यो माणूस ड्रायव्हरच्या बाजू असं बसलो आणि बनियानवर उघडो आणि चैनी बिनी अशी ठेवल्या, ते रोड स्नॅपर असतात ना, बाईक स्नॅकर, ते इले त्याने झुमकन गाडी मारली आणि ह्याच्यावर असं मारल्याने चामटा की ना पटकन धरल्यान गुलामान अशी चेन, रक्तबंबाळ झालेले, रक्तबंबाळ. तशातच मग डॉक्टरकडे नेलंय मी या स्वतः आणि मग डबल वारी केली. या खोटा का हा केस तकलेर शिल्लक राहावाक नाही तरी पण ह्या माणसाक संबंध नाही की ह्या शायनिंग आहे बुवा नाही उपयोगाचा बुवा, लक्षात घ्या. हे कोणाचा का काय कसला कर्म सांगतला हा. पण एकंदरीत आज कोट किती घातलात माका सांगा, हय आज कोट किती घातलात, घालूचो लागता, लक्षात घ्या. असाच हा दुनियेप्रमाणे बदलूचा लागता, वेळेचं भान ठेवणार. माका अजूनही बघूचा, माका अजूनही बघूचा की बुवाची हिंमत होता काय माझी कळ काढूची, तोपर्यंत मी कळ काढणार नाही. माका बघू त्रेचाळीस वर्ष भजनं करतात ना, हिंमत असत ना हिंमत, मी सांगते हिंमत, माझा चॅलेंज आहे. गजरात माका घालून पाडून, गजरात नाही रुपावळीत फक्त एक दोन वाक्य माझ्या अंगावर जाऊ नये, मग तुझी काय परिस्थिती करते ना. मित्र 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 इलेत ना, त्या मित्रांसाठी मी गप्प बसलेत, लक्षात घ्या. कारण आपल्या घरच्या लोकांमध्ये बरोबर आई वडील बहीण भाऊ, त्याच्यानंतर जर कोण जवळच असेल तर तो मित्र आहे, लक्षात घ्या. एकदा मित्रांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि पारकर बुवांबद्दल मी शंभर टक्के ज्या काही गोष्टी आहेत त्या घेण्यासारख्या आहेत. कासारडेमध्ये कुठेही बारी असली पारकर बुवांच्या त्यांच्या गावात तरी पण ना बुवांना जे बक्षीस पडतं, ह्या देवाला पांडुरंगाला स्मरून सांगतोय, कुठलाही बुवा कुठल्याही लेवलचा असू दे तरी पण पारकर बुवाला जे बक्षीस पडतं तेवढा बक्षीस खीच्या बुवा पडणार नाही. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, लक्षात घ्या. आता ते खूप वर्षांनी प्रवाहाच्या विरोधात इलेत मुंबईत, म्हणून सगळे मित्रमंडळी इलेत. इतके दिवसाचे पैसे ठेवलेले तुमच्यावर फक्त उडवतात, तितकंच काय ते विचार बिचारे सगळे देशाची सेवा करतायत, बरोबर ना. आणि आज सव्वीस जानेवारी आहे, हे या लोकांसाठी सलाम आहे. आणि मित्र, ह्या मित्राचं उदाहरण देताना आपण कोणाचं देतो? कृष्ण सुदामाचं उदाहरण देतो, लक्षात घ्या. कृष्ण सुदामाचं उदाहरण का देतो? तर श्रीकृष्ण आणि सुदामा एकाच ठिकाणी गुरुदक्षिणा घ्यायला होते. सांदीपनी ऋषींच्या त्या आश्रमामध्ये, सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये शिक्षा घ्यायची, बरोबर ना. आणि एक दिवशी ती माता होती, ती भिक्षा मागून अन्न गोळा करायची. चार दिवस झाले, भोगी माता होती, तिला मिळालं नाही काय. चौथ्या पाचव्या दिवशी कोणीतरी चणे दिले, म्हणून त्या मातेने काय केलं, ते चणे परमेश्वराला भोग लावायच्या अगोदर खायचे कसे म्हणून झोपडीत एका कपड्यामध्ये पोटलीत बांधून ठेवले आणि झोपी गेली. त्याच रात्री कर्मधर्म संयोगाने तिच्या त्या झोपडीमध्ये चोर घुसले. चोराने आजूबाजूला बघितलं, सोना बिना काय मिळाला नाही म्हणून पोटली दिसली. त्या पोटलीत त्यांना वाटलं सोना, म्हणून ती चण्याची पोटली घेऊन पळाले. चोर चोर म्हणून आवाज आला. समोर सांदीपनी ऋषींचा आश्रम होता, त्याच्यामध्ये घुसले, ती पोटली तिथेच टाकली आणि पोबारा केला. सकाळी सांदीपनी ऋषींची बायको म्हणजे गुरुमाता सडा संवर्जन करत होती, कचरा साफ कर, कचरा मारत असताना तिला चणे भेटले आणि त्याच वेळेस श्रीकृष्ण पुढे निघाला आणि त्याच्या मागे सुदामा सरपण गोळा करण्यासाठी चालले होते. श्रीकृष्ण पुढे गेला, त्या गुरुमातेने हाक मारली, अरे सुदामा इकडे ये, तुम्ही सरपण गोळा करायला जाताना तुम्हाला भूक लागेल तेव्हा हे चणे इथे मला मिळाले ते तुम्ही वाटीत खा. ते चण्याची पोटली बघितल्यावर सुदामा विचार करतोय की चणे इथे आले कुठून. त्याने बघितलं स्वतःच्या सामर्थ्यावर, तर त्याने बघितलं की भोगी मातेने ठेवलेले चणे चोरांनी पळवलेले आहेत. आणि त्या भोगी माता जेव्हा चणे शोधायला गेली देवाला नैवेद्य दाखवायला, तेव्हा चणे दिसले नाही म्हणून तिने एक शाप दिलेला होता की जो कोण हे चणे खाईल तो आयुष्यभर भिकारी राहील, असा त्या भोगी मातेचा शाप होता. हे त्या सुदाम्याने ओळखलं. आता दोघांना वाटून खायला सांगितले गुरुमातेने, हे चणे जर विश्वाचा मालक श्रीकृष्णाला दिला तर त्या भोगी मातेचा शाप खोटा ठरणार नाही, तो श्रीकृष्ण सुद्धा आयुष्यभर भिकारी राहील. म्हणून मित्र असणारा सुदामा दोघांच्या वाटणीचे चणे एकट्यानेच खाल्ले, म्हणून आयुष्यभर सुदामा हा भिकारी राहिलाय, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या कृष्ण सुदामाच्या गोष्टी आपण नेहमी त्यांच्या मैत्रीच्या गोष्टी सांगत असतो, लक्षात घ्या. त्यामुळे मित्र बुवानी खूप चांगली चांगली उदाहरणं दिली. म्हणालो साऊंडवाल्यांका वाटता काय की कोणाच्याकडे चांगले कार्यक्रम हवेत, ह्या इथे म्हणे या सोसायटीत ऑर्केस्ट्रा सुद्धा ठेवला असता किंवा अजून कार्यक्रम ठेवला, पण ऑर्केस्ट्राचा आउटपुट काय असता माका सांगा. म्हातारे म्हातारे सुद्धा पुढच्या लाईनीत बसणार होते आणि ऑर्केस्ट्रा संपान घराक आपापल्या घराक जाताना म्हणणार होते, हे त्या शेवटचा पोरगा नाचला ना भारी नाचला, ह्याच्या पलीकडे काय नाही मिळणार, लक्षात घ्या. परंतु या भजनाच्या माध्यमातून शंभर टक्के आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय. इथे प्रत्येकाने लक्षात ठेवायचा, हा पांडुरंग आहे रूपाचा ध्यानाचा अभंग, तो कटेवरती हात घेऊन राहिलाय. अठ्ठावीस युग झाली तरी तो कटेवरती उभा आहे. कोणाची वाट बघतोय? आपल्या भक्ताची, भक्त पुंडलिकाची. भक्त पुंडलिक कोण? आई बापाच्या गळ्यात दोरी बायकोला खांद्यावर घेऊन पुरणारा भक्त पुंडलिक आई वडिलांची महती कळल्यावर आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्क झालाय की साक्षात पांडुरंगाला त्याला विटेवरती उभा केलाय. याचाच अर्थ आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाही, हे या भजनाच्या माध्यमातून सांगायचंय. हे कलियुग आहे. मायबाप प्रेक्षको, सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य, परंतु खोट्याला दावा करावा लागतो. सत्य कधीच सांगत नाही मी सत्य आहे. इस कलियुग में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की सबकी औकात नहीं होती, बरोबर ना? हे सत्य परिस्थिती आहे, लक्षात घ्या. त्यामुळे हे कलियुग आहे, आपल्याला नाकारता येणार नाही. आपण नामस्मरण येनकेन प्रकारे केलंच पाहिजे, जेणेकरून परमेश्वरापर्यंत लीन व्हायचं आहे. म्हणून म्हणतो बा, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. थंडी वारा भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे, भजनी तव लागावे. रुपवळ घेतोय. आ आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, सहस्त्र भुजांच्या मंडिता, रूप दावी कारे आता, सकळी कांते समाधान, सकळी कांते समाधान, नाही देखिला वाचून, नाही देखिला वाचून, रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा, आ आ आ बैल तो गे काऊ कोखताये चपून गे माये सांगताये बैल तो गे काऊ कोखताये. उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन भाऊ, उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन भाऊ. वाहूने पंढरी जाऊ पाहुणे पंढरी जाऊ घरात येती बैल तो गे काऊ कोखताये. आ आ शंख चक्र रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. ओहो तुका म्हणे काना, ओ तुका म्हणे काना, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ओहो तुका म्हणे काना, भूक लागली नयना, भूक लागली नयना, रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. रूप विषारे आता, रूप दाविषारे आता. भुजांच्या मंडीता, भुजांच्या मंडीता, भुजांच्या मंडीता, भुजांच्या मंडीता. धन्यवाद.